बाळासाहेबांचं स्वतःच एक लक्ष असायचं किंवा त्यांना एक सतत म्हणजे त्यावेळेला बोर्ड रंगवले जायचे आणि निवडणुका आल्या की वेगवेगळे राजकीय पक्ष भिंती आरक्षित करून ठेवायचे की तिकडे मग कुठे SS लिहायचे आणि मग त्यांची जी वाक्य होती, थांब लक्ष्मी कुंकू लावते, शिवसेनेला मत देऊन येते वगैरे.
हो. भिंती आरक्षित करून ठेवायचे. Yes yes yes. काँग्रेसचं सी असायचं ते
तर या सगळ्या गोष्टी आजही मला आठवतंय की मुंबईचे एक महापौर आहेत दत्ता दळवी म्हणून, त्यांचं हस्ताक्षर म्हणजे अक्षरशः कागदावर असलेले मोती.
हां. मोती.
आणि ज्या वेळेला पक्षाचा प्रमुखच जर स्वतः कलंदर किंवा एखादा कलाकार असेल तर त्या सगळ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळ्या पद्धतीत असतो. जसं तुम्ही म्हणालात की परळ लालबागने तुम्हाला कनेक्ट केलं, तसं शिवसेना प्रमुख किंवा शिवसेना या चार अक्षरांनी पण तुम्हाला कनेक्ट केलं.
हां.
आता मी बघतोय की गणेश गल्ली हे जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे यांचं एक कॅचलाईन आहे, जी कॅचलाईन एक रात्री मला खूप सुचली उशिरा आणि मी त्यांना सांगितली, भव्यतेची परंपरा, संस्कृतीची जोपासना. ही ज्या वेळेला मी त्या स्वप्नील परबला सांगितली तेव्हा त्याच्या तोंडून पटकन आलं की नाही, मी अच्युत सरांना सांगतो आणि ते करून घेतो, आणि मग ती calligraphy तुम्ही केलेली. तर हे जे काय आहे ना की या सगळ्या मातीचं, या सगळ्या मराठी मुलांचं अच्युत बरोबर कनेक्ट होणं हे किती सुखावणार आहे आणि त्याचं दडपण किती येतं. कारण काय, ज्याला कला कळते, ज्याला एक फराटा कळतो किंवा ज्याला एक स्ट्रोक कळतो, त्याच्या पक्षाबरोबर, त्याच्या मुलांबरोबर, त्याच्या संघटनेबरोबर कनेक्ट होणं हे पण एक वेगळं आनंद देणारं पण आहे आणि दडपण देणारं पण आहे.
हो. हो, तुला येस येस.
त्याचं दडपण कधी आलं का?
नाही, दडपण कधीच नाही आलं. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे तुला गंमत सांगतो की बाळासाहेबांचं दडपण असं वाटायचं प्रत्येकाला, पण बाळासाहेब माणूस हा दिलखुलास होता. आता एक साधी गोष्ट आहे की मी, उद्धव माझा क्लासमेट होता, तर मी शिवसेना भवनमध्ये त्याला छान एक्झिबिशन भरवायचं होतं मला, मी त्याला सांगितलं, त्याला म्हटलं की साहेबांना घेऊन यायचं, तर तो घेऊन पण आला त्याला. आता आल्यानंतर तो बाजूला होता आणि मी आणि बाळासाहेब एक वेळ अशी होती की रंगमंचावर फक्त आम्ही दोघं मांडीला मांडीला बसण्याची आपल्याला संधी मिळालेली होती. आता चित्र बघत असताना प्रत्येक चित्र बघून हे कसं केलंस हे बाळासाहेब मला विचारत होते. म्हणजे मी एका अक्षरांमध्ये 4-5 रंग मिसळायला लागलो होतो. ते मला, पालवा हे कसं केलंस रे तू? आता दडपण तुझं संपलेलं असतं ते, आणि परत तुला जे येतं ते त्यांना सांगायचं असतं, ते शांत निबिडपणे तुला ऐकून घेतात ते. ही भावनिक नुसती नाही आहे, तर ही एक कलाकाराने कलाकाराला दिलेली पावती असते ती. नाहीतर त्यांनी कशाला बघायला पाहिजे मला सांग, मला कशाला विचारायला पाहिजे हे काय करायचं ते. पण नाही ना, मी कालचा पोरगा, आपल्या मुलाचा मुलगा, मित्र आहे तो, म्हणून नाही, तर एक कलाकार म्हणून ती दाद असते. आणि ही दाद मला वाटतं ना तुझ्यातलं दडपण सगळीकडे काढून टाकतात. म्हणजे जेव्हा बाळासाहेब तुझ्याशी बोलतात, जेव्हा तुला सांगतात की हे असं आहे, हे तसं आहे, त्यावेळेला तुझ्यातलं दडपण नसतं, तर तू तू त्यावेळेला एक मोठा किंग झालेला असतोस तू त्याच्यातला. आणि मग लोक तुला रिस्पेक्टने तुला विचारत असतात की हे आम्हाला पण करायचं आहे.